वाल्मिक कराडला फाशी देण्याची चिखली शिवसेनेची मागणी. वाल्मिक कराडचा पुतळा जाळून केले निषेध आंदोलन. चिखलीत संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ शिवसैनिक आक्रमक. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्या प्रकरणाने महाराष्ट्रात पुन्हा संताप उसळला आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड याला फाशी देण्याची मागणी चिखली शिवसेना शिंदे गटाच्या वतीने करण्यात आली. चिखली छत्रपती शिवाजी महाराज चौकात वाल्मिक कराडच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून व पुतळा जाळून तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व शिवसेना चिखली शहर प्रमुख विलास घोलप यांनी केले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख ओमसिंग राजपूत, उपजिल्हाप्रमुख शिवाजी बापू देशमुख, युवा सेना उपजिल्हाप्रमुख रोहित खेडेकर, माजी उपतालुकाप्रमुख कपिल खेडेकर, युवा सेना तालुकाप्रमुख गोपी लहाने यांच्यासह अनेक पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
नुकत्याच संतोष देशमुख हत्याकांडातील आरोपी वाल्मिक कराड व त्याचे सहकारी यांनी ज्या क्रूरपणे संतोष देशमुख याची हत्या केली, त्या हत्येच्या निषेधार्थ वाल्मिक कराड याला सुद्धा फाशी व्हायला पाहिजे, कारण खरा या घटनेचा सूत्रधार वाल्मिक कराडच आहे. आणि या घटनेमध्ये म्हणजे अफजल खानाच्या काळामध्ये सुद्धा अशी अमानुष हत्या झाली नाही, अशी अमानुष हत्या या लोकांनी या संतोष देशमुखची केलेली आहे, ज्याला मरताना सरकार सुद्धा विचारते की तुझी शेवटची इच्छा काय आहे, पण या अमानुष क्रूर अशा वाल्मिक कराड व त्याच्या सहकाऱ्यांनी याला पाणी मागितलं तर पाणी न देता लघुशंकेद्वारे त्याला पाणी पाजण्यात आलं. ही घृणास्पद बाब जेव्हा लक्षात आली तेव्हा खरंच मन हेलावून जाण्यासारखी ही घटना आहे. याचा मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड याला फाशी झालीच पाहिजे. हे आंदोलन आम्ही आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये करत आहोत.
वाल्मिक कराडला फाशी वाल्मिक कराडला फाशी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.